Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मोटरसायकलवरुन आला, चारचाकीला धडकला, पळून गेला, निघाला चोर. विट्यात घडली हास्यास्पद घटना. Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. I I T, JEE आणि नीटसाठी आठवी पासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये दहा टक्के व पुस्तकावर वीस टक्के सवलत मिळवा. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
विट्यात एक हास्यास्पद घटना घडली आहे. विट्यातील प्रमुख मार्गावरून पोपट करांडे हे आपली चारचाकी घेऊन निघाले होते. त्यावेळी अचानकच एका दुचाकी स्वाराने करांडे यांच्या गाडीला समोरून धडक दिली. याच दरम्यान चारचाकी गाडीतून करांडे उतरले व त्यांनी दुचाकी स्वाराच्या मोटरसायकलची अलगद चावी काढून आपल्या हातात घेतली. करांडे यांनी दुचाकीची चावी आपल्याकडे घेत त्या दुचाकी स्वाराला विटा पोलीस ठाण्यात गाडी घेऊन चल असं म्हणून हिनवलं. मात्र दुचाकी स्वार त्याहूनही हुशार निघाला. त्याने तात्काळ गाडी तशीच चालू केली व सदरच्या घटनास्थळावरून त्याने धूम ठोकली. मात्र या घडलेल्या प्रकाराने रस्त्यावर एकच गर्दी झाली. करांडे हे मात्र या धूम ठोकलेल्या दुचाकी स्वाराची चावी घेऊन विटा पोलीस ठाण्यात आले. मात्र केवळ चावीशिवाय काहीही त्यांच्या हातात नसल्यानं करांडे यांची गाडीसह वरात विटा पोलीस ठाण्यात निघाली. नुकसान होऊन देखील रिकाम्या हातानेच त्यांना या ठिकाणाहून परतावं लागलं.
मी करा कराड रोडवरून स्टे स्टेशनला चाललो होतो. शिवाजी पुतळ्याजवळ आला असता मागून एक दोन चाकीवाला आला, मला धडकला, पडला आणि मी त्याला त्याची गाडी चावी काढून घेतली. त्याला म्हटलं थांब, पोलीस स्टेशनला जायचं आहे. तो तो तसाच गाडी घेऊन पळून गेला आणि मी गाडी साईडला घेसतोर तो निघून गेला. त्याच्या पाठलाग गेला पण तो गावला नाही.
कोणती गाडी होती, मग कशासाठी आलाय पोलीस स्टेशन?
हे हे ते फुल हिरो हिरो होंडा गाडी होती तिची जुनी. माझी डिझायर, स्विफ्ट डिझायर होती आणि धडकला, गाडी जरा चिपल्या आरशाजवळ. मला मी त्याला पाठलाग केला असता ते पळून गेला.
पोलीस स्टेशनमध्ये काय तक्रार दाखल केली?
पोलीस स्टेशनमध्ये चा चावी येऊन दिली, सांगितलं असं असं झालं नुकसान, एवढंच सांगून मी पोलीस स्टेशनमधनं बाहेर पडलो.
आता काय मागणी आहे तुमची काय?
काय नाही, गाडीचं माझ्या नुकसान झालं ते भरून द्यावं एवढीच माझी मागणी आहे.
पळून गेलाय काय?
पळून गेला तो.
तर दुसरीकडे विटा पोलिसांनी नाकाबंदी करतानाच एक आयताच मोटरसायकल चोर पकडलाय. येथील चौकात हा दुचाकीस्वार येताच तो संशयितरित्या पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी खाक्या दाखवताच या चोरट्याची चोरी उघड झाली. मोटरसायकलसह त्याला विटा पोलीस ठाण्याची हवा खावी लागली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने काल नाकाबंदी लावण्यात आली होती. नाकाबंदीच्या दरम्यान एक संशयित टू व्हीलर मोटरसायकल, ज्याची नंबर प्लेट नसलेली, आम्ही पकडण्यात आली. त्या नंबर प्लेट नसल्यामुळे त्याला अ, जो मोटरसायकल चालक होता त्याला विचारपूस केली असता त्याने उडवाउडीची उत्तरे दिली. त्यावरून आम्ही चेसिस नंबर त्याच्यावरून ट्रेस केला असता आम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये वजिराबाद पोलीस स्टेशनला चारशे छत्तीस ऑब्लिक वीस कलम तीनशे एकोणऐंशी मध्ये ही मोटरसायकल चोरीला गेल्याचे समजले. म्हणून त्या व्यक्तीचे नाव विचारले असता त्याने संपत गणपत लहाने, वय बत्तीस वर्ष, राहणार अ, जालना असे सांगितले. तरी हल्ली मुक्काम त्याचा अ, मसूर चिखली येथे आहे. त्याच्यावरून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला एकशे चोवीस बी पी ॲक्ट एकशे चोवीस अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. अ, पुढील तपास करीत आहोत.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.